तर स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी ह्या म्हणीचा आपण सर्वप्रथम अर्थ जाणून घेऊ. तर ह्या म्हणीचा अर्थ असा होतो की एक गडगंज श्रीमंत व्यक्ती आहे, अगदी तीन लोक म्हणजे पृथ्वीलोक, आकाशलोक आणि पाताळलोकाचा स्वामी, पण त्याच्याजवळ आई नाही आणि केवळ त्याच्याजवळ आई नसल्यामुळे तो जगातला सर्वात गरीब व्यक्ती ठरतो. तर तीन लोकांची तुलना एका आई या शब्दाशी का करावी बरं, हा खरं तर माझा आजचा विषय. तर मी पहिल्यांदा माझं नाव सायली मंदा अनंतराव जोशी असं का सांगितलं, इथूनच सुरुवात करू. तर मागे कायदा मंजूर झालाय, सर्वांनाच माहीत असेल, आईचं नाव बंधनकारक, आणि हा कायदा केल्याबद्दल मी सरकारची खरंच ऋणी आहे. आई ही अगदी निस्वार्थ असते, ती 9 महिने मुलाला पोटात ठेवते, तेही तिला माहीत नसताना हा मुलगा कसा असेल, आपल्याशी काय वागेल, अशाची कशीच अपेक्षा न ठेवता ती त्या मुलाला वाढवते. आईचं मन आईलाच कळतं, ती मुलाशी कधी काय कसं वर्तन करेल ना ते तिलाच माहीत असतं. जर एखादी आई मुलाच्या बाबतीत जर निर्णय घेत असेल ना तर ती योग्यच घेईल याची खात्री मी तुम्हाला देते. त्या कौशल्याने रामाला 9 महिने पोटात ठेवले म्हणून आज आपल्याला मर्यादा पुरुषोत्तम भेटले. भुवनेश्वरीने नरेंद्रनाथाला 9 महिने पोट वाढवले म्हणून आज आपल्याला विवेकानंद सापडले. त्या महापुरुषांचे आपल्यावर जेवढे उपकार आहेत ना तेवढेच त्यांच्यावर त्यांच्या आईचे उपकार आहेत, हे विसरून आपल्याला चालणार नाही. मुलाच्या सुखात आई त्याच्या पाठीशी असो वा नसो, पण मुलाच्या दुःखात त्याच्या पाठीशी ठामपणे उभी असणारी जी व्यक्ती असते ना ती आई असते. म्हणूनच शुभंकर कुलकर्णी ही प्रसिद्ध कवी असे म्हणतात की आई पहिला संस्कार, आई पहिला उच्चार, तोल जाणाऱ्या जीवाला तोला मोलाचा आधार. असो, मागे मदर्स डे झाला, सर्वांनी स्टेटस ठेवले असतील, पाहिले देखील असतील, पण ह्यामुळे अनेक प्रश्न उद्भवतात, जसे की माझ्या मनात उद्भवले. आपण आई एक दिवस आठवायची का? आपण आईचे पांग खरंच एका दिवसात फेडू शकतो का, की आई फक्त मदर्स डे पुरती? आणि मी जेव्हा या प्रश्नाचे उत्तर शोधायला गेले ना तेव्हा याचे सुस्पष्ट उत्तर नाही असे होते. खरं तर आपण रोज जरी मदर्स डे साजरा केला ना तरीही आपण आईचे पांग फेडू शकत नाही, किमान ह्या जन्मात तरी. आपल्याकडे आईचे भरपूर उदाहरण आहेत, अगदी भरघोस, पण त्यातलं एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे हिरकणी. ती हिरकणी आई रात्रीच्या वेळी काळ्या किट्ट अंधारात संकटांशी मैत्री करत पायात काही नसताना तो अवघड गड उतरला का, तर आपल्या बाळाच्या काळजीपोटी. जर एक आई एवढं सगळं करू शकते तर तिची तुलना जर तीन लोकांशी केली तर काय चुकलं, काय बिनसलं, तुम्हीच सांगा. आपलं जसं न्यायालय असतं ना तसंच आईचंही एक न्यायालय असतं, फरक थोडाफार असतो. पहिला फरक असा की त्या न्यायालयात न्यायदान करणारी न्यायमूर्ती ही आई असते आणि मुलाच्या बाजूने वकिली करण्यासाठी सज्ज असलेली वकील तीही आई असते. जर अशा आईची तुलना 3 लोकांबरोबर केली तर 3 लोक हे क्षुल्लक नाही ठरणार का? हे बघा, प्रत्येक कलाकार आपल्या कलेला आपलं नाव देतो, पण आई ही एक अशी कलाकार आहे जी स्वतः जन्म देऊनही बाळाला बाबांचं नाव देते. जर अशा निस्वार्थी, प्रेमळ, निरागस आईची तुलना, जिला समजण्यासाठी विशेषणही कमी पडतील अशा आईची तुलना जर 3 लोकांशी केली तर ते तीनही लोक क्षुल्लक ठरतील की नाही? हो, बस असो, वेळेचं भान राखते आणि मी माझं भाषण थांबवते. धन्यवाद.